राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या BL Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता BL Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर 7507354521. धन्यवाद.
पुणे जिल्ह्यातील नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक 12 मार्च रोजी 11 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास नारायणगावच्या हद्दीत बँक ऑफ इंडिया शाखा नारायणगाव येथे नंदाराम उमाजी गाढवे, वय 67 वर्ष, धंदा शेती, राहणार आर्वी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांनी त्यांना मोटरसायकल घ्यायची असल्याने त्यांनी बँक ऑफ इंडिया येथून 50,000 रुपये रोख रक्कम काढून पॅन्टच्या खिशात ठेवली होती. या दरम्यान कोणीतरी अज्ञात इसमाने हात चलाखीने त्यांच्या संमतीशिवाय मुद्दाम लबाडीच्या इराद्याने त्यांच्या खिशातील 50,000 रुपयांची रोख रक्कम चोरी केल्याबद्दल नारायणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेची माहिती मिळताच नारायणगाव पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन CCTV footage check करून दोन संशयित महिलांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांची नावे सोनिका निरोत्तम सिसोदिया, वय 35 वर्ष, व्यवसाय कपडे विकणे, राहणार गुलखेडी, तालुका पाचोर, जिल्हा राजगड, राज्य मध्य प्रदेश, तर उपासना डेनी भानेरिया, वय 20 वर्ष, राहणार कडिया, तालुका पाचोर, जिल्हा राजगड, राज्य मध्य प्रदेश असे त्यांची नावे असून त्यांनीच चोरी केल्याचे निष्पन्न झाले. तर त्यांच्याकडून चोरीला गेलेले 50,000 रुपये हस्तगत करण्यात आले. त्यांना अटक करून जुन्नर न्यायालयात समक्ष हजर केले असता त्यांना 5 दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर करण्यात आली आहे. अधिकचा तपास पोलीस हवालदार रमेश काठे करत आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.